आदिनाथ नाव सांगितलं.
आदिनाथ.
आदिनाथ गंगाधर मुटके.
उन्नती पूर्णपणे खुटलेली आहे. दुःखच दुःख होतं, मानसिक डिप्रेशन वाढतं,
बरोबर आहे का?
हा, बरोबर आहे.
अचानक असा क्रोध येऊन जातो, बरोबर आहे का?
हां, बरोबर आहे.
क्रोध वाढला जातो,
हां, हो, बरोबर आहे.
मोठ्याने बोलायचं.
भाऊबंद हसत्यात जास्त,
हां, विरोधकाचे विरोधातच जास्त.
फार काठ्या घेऊन मागे लागले होते म्हणायचे.
हां.
आणि तो क्रोध तुमच्या डोक्यातून जात नाही, विसर पडत नाही.
हं.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
असं वाटतं फार जगू नये असं वाटतं मनाला.
हां, बरोबर आहे.
भरपूर वेळेस माणसंही गोळा केले तुम्ही
हं.
केलेत का?
मिटवायला, का नाही
हां
मोठ्याने बोलत चला,
केले?
हां, बरोबर आहे.
मोठ्याने बोलत, मोठ्याने बोलत चला.
पण माणसं विरोधात जातात आपण असले तरी.
हा हा माणसं गोळा केले, पण माणसं त्यांच्याकडून बोलतात
माणसं पण विरोधात जातात.
हां, बरोबर आहे.
आणि समोरचा माणूस रगेले, ऐकायला तयार नाही.
हां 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 हां
आता डोळे बंद करायचे. जी काही हवनरूपी प्रक्रिया केलेली आहे त्याची ऊर्जा शरीरामध्ये पूर्णतः सक्रिय झालेली आहे. श्री दत्त प्रभू तर हृदयामध्ये बसलेले आहेत, पण दत्त प्रभूंच्या शक्तीनं समोरील सदस्याच्या मनामध्ये प्रवेश करून
जाग्यावर बसा, उठू नका, तिथंच बसून राहा, उठू नका. कशाला पुढे सरकता?
क्रोधरूपी विचारांची स्मृती पूर्णतः खेचून आणलेली आहे. ओ शिव शिव शिव. तुमच्या मनामध्ये जे काही निगेटिव्ह रूपी विचार होते, घरातील सदस्यांच्या मनामध्ये निगेटिव्ह रूपी विचारांची स्मृती, वादरूपी विचारांची जी काही स्मृती होती ती शरीररूपी यंत्राद्वारे पूर्णतः नष्ट झालेली आहे.
नका ना सरकू, बसून राहा ना. काय
ओ शिव. जे काही पित्रांची स्मृती आहे, पित्रांची स्मृती पूर्णतः नष्ट झालेली आहे. मनामध्ये जे काही रागरूपी विचार होता, क्रोधरूपी विचार होता, तो पूर्णतः नष्ट झालेला आहे. शरीर पूर्णतः रिलॅक्स झालेलं आहे. समोरच्या माणसाचा चेहरा सुद्धा दिसणार नाही बघा तुम्हाला. आता डोळे उघडा. जे माणसं त्रास देतात, त्यां ज्यांच्यामुळं रात्र रात्र झोप येत नाही,
हां.
त्या माणसांचा चेहरा गायब झाला बघा, दिसतो का बघा आता. ओम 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 शिव.
काय वाटतं सांगा?
काय वाटतं तुम्हाला? डोळे उघडा, डोळे उघडा.
दिसतात की दिसतात की मग समोरची माणसं वाटतात, दिसतात सारखी रात्रंदिवस समोरच वाटतात ती.
काय म्हणता? नाही, आत्ता दिसत नाही बघा, आत्ता पहिला जाऊ
आता दिसणार नाही,
आता नाही दिसत, आता नाही
द्या.
याच्यानंतर दिसणार, याच्यानंतर दिसणार.
दिसत.
तुम्ही याला रात्र रात्र पहाटे चार चार वाजेपर्यंत कधी कधी झोप नाही आली.
तोच विचार करता तुम्ही,
हां
ते विचार डोक्यात,
विचार.
हां, आता नाही.
त्यांनी जो त्रास दिला ते विचार डोक्यातून निघते नाही. ते datta कृपेने निघून जातील. datta कृपेने थोड्या दिवसामध्ये वाद मिटतील. ज्याने कमवलंय कमवलेली शेती वगैरे त्याला मुक्ती भेटलेली नाहीये, त्याच्यामुळं घरामध्ये प्रॉब्लेम येतो.
हां.
तुम्हाला तीन दिवसामध्ये अनुभव येऊन जाईल, जे काही बाध आहे निघून जाईल. या इकडं
मुलाचा मुलगा नाही त्याला कसं सांगतात.
यातलं ज्या काही बाध आहे ते निघून जाते, मुलगा होईल मुलाला. या इकडं.